हलवा
आजी एकदम जोरात.
कानात सांगा हळूच नाव.
कानात सांग हळूहळू.
कानात सांग हळूच नाव.
बाळाच्या कानात. अहो थांबा.
हा बरोबर.
भास्कर घ्या, भास्कर.
ड्रेस काय मस्त झाली ती श्वेता आई आहे ना.
भास्कर घ्या.
भास्कर घ्या.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन आलो तुमच्या एक नवीन. मित्रांनो, परी, मी आणि सोनाली झालो रेडी आणि आता निघालो कळव्याला. पप्पा, आजी आणि आई. आजीला सोडून आलो, पप्पा गेले रिक्षात ना कळव्याला. आणि आज आहे आपल्या दादूचा बारसा. तर बारशा निमित्त आम्ही सगळे तयार झालेलो आहे. सगळे पोचतात हळूहळू.
दाखवत आली नाही.
हा, काल आम्ही शॉपिंग केलेली, कारण दाखवता आली नसती, घाई घाई झाली बारशाची.
मोबाईल विसरून घरी गेलेला.
तर मोबाईल विसरलेलो आणि मग राहून गेलो दाखवायचा. मग आता बोललो ठीक आहे, नको नाही दाखवता आलं तर. काय बोलतो बाकी?
काय नाही.
भारी झाली रेडी का?
ना मग मोठी आई आहे, दिसायला नको.
हा, आणि मी मोठे पप्पा आहे आणि परी ताई आहे.
ताई. ताई आहे.
परी तू ताई का दादा का ताई?
दीदी का ताई?
सॉरी, दीदी का ताई. तिकडे गेल्यावर बोलेल ना.
दादूला भेटायला आहे.
हा, तर आज दादू झोपलाय का जागा आहे ते मला पण नाही माहिती. मगाशी हो, आजीला बाईकवरनं सोडून आलो पटापट आणि आता ह्यांना घ्यायला आलोय आणि आता आपण जाऊया कळव्याला.
आजीला सोडून आलेलो.
जाऊया ना? त्याला बारसा धूमधडाक्यात होणार आहे. तर
म्हणजे हा नॉर्मल छोटा बारसा आहे, आमचा मोठा बारसा गावी करणार आहोत आम्ही.
हा.
अक्षय तृतीया असं म्हणजे ठरवलं, अजून काही फिक्स नाहीये, बघूया.
हा.
आणि हे स्वतःचे पाहुणे तिकडे येऊ शकत नाही गावी, म्हणून त्यांच्यासाठी हा फक्त आम्ही पाळण्यात करून घेतो.
ओके, तर आज नाव कळेल ना काय ठेवणार आहे ते?
सिक्रेट आहे.
सिक्रेट. तर नाव वगैरे कळेल. तर आता पटापट पोचूया, कळव्याला जाऊया. आपले नातेवाईक मंडळी पोचलेली असेल तर आपण पण जाऊया आता वाट न पाहता. आणि आज ब्लॉग पूर्ण पहा, आज मजा येणार आहे ब्लॉग पाहायला.
आमच्या दादूच्या बारशाला या.
आणि आमच्या दादूच्या बारशाला नक्की या. चला तर मंडळी, आता आलोय आपण प्रशांत कॉर्नरमध्ये. सोनाली गेली पुढे आणि पर्यंत मी राहिलो पाठी. आणि आता घेऊया आपण मिठाई आणि जाऊया पटापट कळव्याला.
तुमच्या आणि यांचे काही वेगळे आहे.
काय म्हणते करतील. 12 दिवस मम्मीने काय हलवलं नाहीये.
सकाळी.
काही अरे बोला ना.
नाही, खालून खालून घ्या.
खालून खालून द्या, खालून
हा, गोविंद घ्या, गोपाळ घ्या, गोविंद गोपाळ म्हणा.
तुम्ही राम घ्या.
राम घ्या.
तयारी किंवा झोप तरी झाली नाही यांची.
तो पाळण्यात
ते बाजूला जा, डोंबिवलीची युट्यूबर
घ्या, सगळे रामच देतात सारखे.
आमचा गोविंद घ्या, गोपाळ घ्या,
कृष्ण घ्या, गोपाळ घ्या,
मनोहर घ्या, मुरारी घ्या.
आम्ही इकडे हसतोय.
हे छाया बाजूला, छाया बाजूला.
काय बोलतायत ना बाबू. अजून एक युट्यूबर
तुम्ही जय गणेश घ्या.
हे बघ युट्यूबर डोंबिवलीची युट्यूबर आली.
बस झालं माई पाच.
किती वेळा करू जाया?
हा, पाच वेळा.
किती झाले?
ते
हे जरा
पाळणं तरी म्हणा मावशी, पाळणं म्हणा.
बाबू, बाबू येऊन दे.
पाळण्यात घातल्यावर म्हणणार.
बाबू येऊ दे ना आधी पाळण्या.
पाळण्यात घालू दे.
बघूया.
मग ते हलवणार कसं?
जाऊ दे, आता पहिलंच बारसं आहे ना, दुसऱ्या वेळेस समजेल.
हा, दुसऱ्या वेळी फटकट नाही, मीच जाते.
नाही, दुसऱ्या वेळी परफेक्ट होईल ते.
हो. हिब हिब हिब.
ही बघ, ही बघ आमची.
हे युट्यूबर डोंबिवलीची युट्यूबर.
बाबा बाबा, मम्मा काय करते बघ.
हे सोनो.
हे पाळणा.
दादाचं नाव बघ, दादाचं नाव ठेवणार इथे.
मला कोणी जागाच देत नाहीये.
दादाचं नाव ठेवणार. कसं काय करते बघ, झालं नाही मम्मा काय करते बघ.
तिथे नको बसू, तिथे बस तिथे. परत दे ना, ते बघा.
झालं ना पाच वेळा?
पाच वेळा.
झालं झालं झालं.
ओके, आता याला बल्लू बसा बल्लू. रात्री या 2:30 नंतर भेटा म्हणणार.
मावशी म्हणजे
ओके.
बॉबी, जरा एक चेअर घे ना बाजूला, ते चेअर ठेव. हा, ते ना आजीला.
परत.
तर काकीला पण देते अनिकेत. जरा बॉबी
दोन्ही पायाला, हाताला,
आजीला, हाताला पण दे.
डोक्यावर. पाच वेळा कर, पाच वेळा कर.
आजीला पण लाव. घ्या ना.
झालंय, झालंय.
थोडंसं दे.
हो.
लवकर येशील का? किती वाजता येशील? तर निघणार मी आता बाळा.
या की.
10-15 मिनिटात.
हे घ्या.
बघते तू असेल, बघते तो असेपर्यंत असेल तर ठीक आहे, तू येईपर्यंत मी असेल तर.
तिथे बसायला आहे ना जागा का?
हा, बस. आहे, असं. पप्पा गेले ना तसंच.
जरा पोट कमी होऊन दे.
हा, राम घ्या, लक्ष्मण द्या.
लक्ष्मण घ्या, चला.
लक्ष्मण घ्या.
द्या त्यांच्या हातात द्या.
माई घर
कुठे बाहेर चालली? घ्यायला पाहिजे बांधला नाही ना त्याला.
आता काय घ्या?
घ्या. कृष्ण घ्या.
राम घ्या.
राम झाला.
झाला.
भरत घ्या.
भरत घ्या.
भरत द्या.
भरत घ्या, चला.
कृष्ण घ्या.
घ्या, कृष्ण घ्या.
बलराम नको का?
बलराम.
पाय देणे घे.
हा, बरोबर.
भास्कर घ्या, भास्कर.
ड्रेस काय मस्त झाली ती श्वेता आई आहे ना.
नाही बाबा गेले घ्यायला.
भास्कर घ्या.
भास्कर घ्या.
आतमध्ये कशी बाहेर काढली?
विष्णू घ्या, विष्णू घ्या.
बाळाच्या कानात. अहो, थांबा.
नावाला पेढा भरवतो.
एकदम
एकदम त्याने नाव ऐकून असं केलं.
आणि सांग त्याला, आजपासून तुझं नाव अमुक अमुक म्हणून काय ठेवलं?
काय नाव सांगा जोरात.
जोरात सांग.
सांगणार, सांगणार.
हे खोला.
तो मान माझा आहे, तो मान माझा आहे.
हो, या.
थांबा.
काय नाव गो? नाव काय?
तिकडे साईडला ते दोन.
राहू दे आता. चल, ये.
काय नाव गो?
राजवी, राजवी.
ए, दीदी. थांब, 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 थांब.
अरे आम्हाला कोण आहे?
आपण परत लावून परत खोलूया, एवढं काय.
खोला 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 ते.
राहू दे, कोणाला कशाला काढलं?
तुला वेळ लागेल बाहेर झालं पाण्यात घालून.
बॉबी.
भरवलं पेढा.
नाही.
ए चंद्रमावशी कुठे गेली?
ड्युटी संपतोय मम्मीचा.
कृष्ण जन्माला पावसाचा काळ, दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग, कसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो, कसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायान उठा, खारी खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो, खारी खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली बाई, अनुसयेने वाजवली टाळी, कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो, कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो. लिंबू नारळ देवीला फोडा, तान्ह्या बाळाची दृष्ट काढा, जो बाळा जो जो रे जो, तान्ह्या बाळाची दृष्ट काढा, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी कलीची माळा, राधा कृष्णाला घालती वारा, चला यशोदा चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सटवाईचा महाल, तेथे सोनेरी मंडप लाल, यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोले, जो बाळा जो जो रे जो. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोले, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी अटकीचा थाट, भुलला गवळणी दिवस साठ, श्रीकृष्णाची पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्णाची पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नववा खंड, तान्हा बाळाने घेतला छंद, वासुदेवाचा सोडवावा बंध, जो बाळा जो जो रे जो. वासुदेवाचा सोडवावा छंद, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी दहावीच्या राती, 33 कोटी देव येती, टाकती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो.
नारळ काढून देत ना, तो एकच ठेवू दे ना.
जो जो
टाकती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो.
अति जो जो जो
11व्या दिवशी नारद बोले, देवा तुम्ही हो किती झोपले, मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो.
आप जो रे जो
मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो.
बाळा जो जो
12व्या दिवशी 12च नारी.
अरे
आणि काय माहेरची ओटी?
आधी माहेरची होती हो.
साडी नंतर ते वाटीच दे फक्त साडी नंतर.
याच्यातच घे.
पाच
ही पण अशीच देऊ ना?
ठेव अशी एका बाजूला. सोनाली.
गाई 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 येऊ दे, गाई गाई.
झोपो त्याला.
गाई गाई बोल दादाला, गाई गाई बोल.
आजी पाळणं म्हणे करणार. मग सांग कामाक लाग आता. चल.
पाच पाच.
चल.
लाल.
तिला मजा वाटते.
चल. येऊन दे.
बस झाली दोन दोन.
बाई ये घे, हिला घे.
हा, ये तुझ्या पाठीला ताई, ये ताई.
एक,
ही बघ पाण्यात डबलू घेता, तयारी कर पिल्लू.
चार, पाच.
हिवा आली, ही बघ.
चला आगे
चला,
बस, चला
बढो भाभी.
पाच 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 वेळा.
आता न्या तिला बाहेर.
तुझा बाथरूम आहे.
जेवढं चांगलं रुजणार ना तसे बाळ चांगलं गुणगुणीत वाढणार, म्हणून ते रुजत घालतात.
बदल बदल.
थांब ग.
तुझा हात धुवून टाक.
मी घरात बाहेर.
हो मग.
हा? घाई घाईवाले झाली झाली.
तर काय राजवीर.
लेकाचं नाव काय ठेवलं? राजवीर.
हा.
वा, छान आहे, छान आहे ना.
छान आहे नाव, नाव छान आहे का? आवडलं, मस्त नाव आहे ना.
आवडलं.
तर मंडळी, कळव्यावरनं आलो आता बारसा करून आणि आमच्या पुतण्याचं नाव ठेवलंय राजवीर. कसं आहे नाव आई?
छान नाव आहे, आवडलं.
आजी, कसं आहे नाव?
आमका कधी येईल तेव्हा राज काय?
हा.
बोलता नाही ना राजवीर, राजच म्हणणार.
राजवीर. राजच म्हणणार मी तर.
हा, तर त्याला मला वाटतं असं राजच म्हणतील.
राज.
त्या नाही होत पूर्ण.
हा, तर कसं वाटतंय नाव तुला आई?
खूप आवडलं, छान नाव आहे.
तर हा, सगळे दमलो मस्तपैकी.
नवीन नवीन आता नाव आहे.
परी आमची झोपलेली जरा, इथे आल्यानंतर उठली परत ती.
ही परी लय भारी भारी
हा, लय मस्ती करायला लागली परी.
मोठी होते की जास्तच करायला लागली मस्ती. बबड्या.
तर या माझ्या पुतण्याचं नाव आहे राजवीर. तर राजवीरला खूप खूप आशीर्वाद द्या. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा.
हा बारशाला.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
विसरू नका.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care आणि राहा खुश राहा. Bye bye.
Bye.
हाय, मी चालली उद्या बाबू. हा, मी चालली गावाला.